का रे सीताराम, गेला नाही का आज हरभऱ्याजवळ? हरभऱ्याजवळ गेला नाही का आज?
नाही हो झंगो बाबा, गेलोच नाही आज हरभऱ्याजवळ.
काहून, डुकरं गिकरं हे ते येतील ना, गेला नाही का?
नाही, तारगीर लावला, तार लावला ना, तार लावला आणि ते झटका मशीन आणली पोरानं. झटका मशीन लावली धुऱ्या धुऱ्यानं, त्याच्यानं जरासा आरामशीर गेला तर काही नाही आता. तारानं जरासा फरक पडते ना, डुकरं गिकरं रोईगी तसे सहसा जात नाही तर तारगीर लावला म्हणजे.
नाही ना, ते आडोसा पाहिजेच, खूप काठीचा आडोसा पाहिजेच. त्या ताराले डुकरं भेते म्हणते आणि त्या झटका मशीननं तर जातच नाही. तर बरोबर आहे ते लावलं, ते सुद्धा केलं ते. हा, फरक पडते ना त्यानं.
हो ना, तेच म्हणून राहिलो ना मी मग. तसं किती काय राखण केलं तर ते डुकरं हे ते जाते तस काय जागा एक दिवसची आहे का आपली? हा, एक दिवसची जागा आहे का? एक दिवस राहील माणूस जागी. पण रोजच्या रोज, रोजच्या रोज जागी राहीना होते का ते डुकरं घुसते तर. त्यापेक्षा ते तार लावला, त्याला झटका मशीन लावली तर आता फरक पडला मग जरासा. त्याच्यानं उशिरा जरा जरासं वावरात गेलं तर काही फरक नाही पडत एवढ्या फार.
हो, बरं केलं ते, बरं केलं. तार लावलं की फरक पडते, डुकरं जात नाही तर, नाही तर ते जाई गी असते, ते लावावं लागते. हो ना, तेच म्हणून राहिलो ना मग मी. झांगू आबा आणि सीताराम बाबा मस्त गोष्टी करून राहिले बा. हो, झांगू आबा आणि सीताराम बाबा मस्त गोष्टी करून राहिले तर. हां, तुम्ही तर मस्त हिंडायला पाहिजे राजा एसटीनं. फुकट आहे ना तुम्हाला, 75च्या वर वय आहे ना तुमचं, फुकट हिंडायला पाहिजे ना तुम्ही मस्त. इथे जाय, तिथे जाय, हे ते. हां, तुमच्या जागी मी जर असतो का नाही तर लय फिरलो असतो राजा एसटीनं, या गावून त्या गावले, इकडून तिकडे, तीर्थक्षेत्राले न्याले न त्याले. <laughs> म्हातारा झालं की समजल बाबू तुले कसं हिंडा लागते ते.
<laughs> हो, बरोबर आहे म्हणा तुझे, बरोबर आहे. एसटी फुकट आहे म्हणजे काय हिंडतच बसाव का? आणि एसटी का निरा हिंडासाठीच फुकट केली काय ना? बिमार आहे, हे आहे, ते आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी दवाखान्यात जावं लागते. हं? काही अर्जंटचं काम आहे, ते एखाद्या वारीनं तीर्थक्षेत्राला जावं वाटलं तर तेव्हा त्यासाठी एसटी फुकट आहे. त्या उठलं सुटलं की का फुकटच हिंडा एसटीनं, फुकट आहे तर.
म्हाताऱ्या माणसाला काय हिंडणं सोपे आहे का रे बाबा? घरीच तर बसणं त्याले कठीण असते आणि हिंडणं आणि हिंडते त्याले सभागी आहे का, होते का त्याच्याकडून हिंडणं आणि हिंडते? हो, ते आहे म्हणा. तू म्हातारा होऊन पाहिलं मग समजलं ना तुले म्हातारा झाल्यावर, हा, कसं म्हातारपणाचा काळ असते ते. आता तू नाही तरुण आहे का नाही, त्याच्यानं तुला काही नाही वाटत.
ते भाऊ, म्हातारपण काढणं, म्हातारपण सहन करणं हेच तर मोठी परीक्षा आहे. आणि कुठे एसटीनं हिंडते इकडून आणि तिकडून हिंडते.
आता पहा, आता तुम्हाला सभागी म्हणून राहिलो मी, तर तुम्ही राजा मले अभागी मले बोलून राहिले तुम्ही. नाही ना, तू म्हणतो कसा मग? हां, म्हाताऱ्या माणसाने हिंडायला पाहिजे, फिरायला पाहिजे. हिंडणं आणि फिरणं एवढं सोपी आहे का? तिकीट फुकट आहे म्हणून का हिंडतच राव का काय, का काय? हां, हिंडतच राव का तिकीट फुकट आहे म्हणून इकून तिकडे? पण ते सैन झालं पाहिजे ना माणसाले. एसटीतनी प्रवास करणं, बसू बसू टोंगं दुखते, तर पाठ दुखते. हं? कुठचं पाणी सैन नाही होत, खाणं पिणं सैन नाही होत, आणि बसा हिंडत नाही.
त्याच्यापेक्षा वावरात काम केलं ते पुरते भाऊ, हिंडल्यापेक्षा. एसटीनं हिंडे लोक, इकडे तिकडे जाय लोक आणि गाड्यानं हिंडे लोक. वावरात काम केलं ते पुरते, राखण देखण केलं ते पुरते, पण हे पुरते का ते हिंडण हिंडते? काही बोलून राहिला तू.
हो बा, बरोबर आहे तुमचं, चुकलं माय, माय चुकलं. हात जोडतो बा तुम्हाला, चुकलं माय, जातो मी, जाऊ द्या तिकडे. नाही ना, तू हमेशाच म्हणतो ना, हमेशाच म्हणतो ना तू, म्हणून तुला उत्तर दिलं आम्ही. आणि खरं आहे ना हे? हे खरं आहे ना, तू म्हातारा झाल्यावर समजल ना तुले. हो ना बा, चाललो मी, जाऊ दे तिकडे.
नाही झांगो बाबा, बरं दिलं उत्तर तुम्ही गजाननले. कवाई बी कवाई बी तुम्ही हिंडत नान फिरत नान, कामच करता आणि हे करता आणि ते करता म्हणत राहते माणसाले.
नाही नाही, तुम्ही बरा बोलला ना त्याले, तुम्ही मस्त उत्तर दिले ना तो आई बी बरं केलं ना. डबल तरी म्हणणार नाही एसटी फुकट आहे न हिंडान, तुम्हाला हिंडाव नाही वाटत का नाही न ते. हं, डबल तरी म्हणणार नाही, 17 खेप म्हणते न ते, तुम्ही हिंडायला पाहिजे, हिंडायला पाहिजे. काय पण सभा घ्याय का म्हणाले का हिंडणं?
हो, बरोबर आहे तुमचं. नाही, पण आता हे म्हणतेस तर एक काम करू झांगो बाबा आपण.
कोणतं रे, कोणतं रे?
तुम्ही, मी आणि ते आपला गणपत आबा, हे दोन चार जण आपण जाऊच आता, एक ट्रिप काढूच एसटीनं. पंढरपूर म्हणा नाहीतर कुठे म्हणा, जाऊच आपण एक बार आता. हं? या गजा म्हणते तसं.
तू म्हणशील तर काय हरकत आहे मग, तू म्हणशील तर काय हरकत आहे, जाऊ ना, काढू ना एखादी ट्रिप. हं, काय हरकत आहे, पाहू ना आता सैन होते का नाही ते. सैन करावंच लागणार आहे, जाऊच मग.
हो ना, जाऊ ना, जाऊ ना.
सगळ्या जानकीराम सारखा हुशार माणूस नेला की जाय तिकडे. जानकीराम असला म्हणजे आपल्याला मदत होते, तेवढाच आधार राहते जानकीरामचा, त्याला घेऊन जाऊ आपल्या संग.
हो ना, घेऊन जाऊ ना, घेऊन जाऊ ना.
बरं बरं, ठरव मग कवा जायचं ते तू.
थांबा ना आता, जराशी थंडी होऊ द्या ना कमी.